अकोलेकरांनो सावधान! जिल्ह्यात कॉलेजकरिता प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. तसेच लाडकी बहीण योजना राज्य सरकारने सुरू केली असल्याने सेतू केंद्रांवर विविध प्रकारचे दाखले काढण्यात येतात. कालमर्यादा असल्याने नागरिक दलालांमार्फत दाखले काढतात. मात्र हे दाखले तपासात खोटे निघाल्याचा धक्कादायक प्रकार आज समोर आला असून याबाबत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व सेतू केंद्रांवर लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तसेच महाविद्यालयीन शिष्यवृत्ती प्रक्रियेत उत्पन्नाच्या दाखल्यासाठी व इतर प्रमाणपत्रासाठी गर्दी वाढली असून आता अनेक सेतू केंद्राजवळ काही दलाल किंवा वाइंडर अल्पकाळात दाखले देण्याचे प्रकार घडवत आहेत. कालमर्यादा असल्याने यामध्ये अनेक लाभार्थी या दलालांच्या भूलथापांना बळी पडतात. या दलालांमार्फत विद्यार्थी व नागरिकांना खोट्या पद्धतीने उत्पन्नाचे दाखले तयार करून देणारी टोळी सक्रिय झाली आहे. दाखल्यांच्या पडताळणीमध्ये काही विद्यार्थी आणि लाभार्थ्यांच्या उत्पन्नाचे दाखले खोटे आढळून आले असून जिल्हा प्रशासनाने आपल्या कारवाईचा जोर दाखवला आहे. शहरातील एका सेतू केंद्राच्या आयडीवर खोट्या उत्पन्नाचे दाखले तयार करून दिल्याची बाब समोर आली असता खोट्या उत्पन्नाच्या दाखल्यावर अकोला तहसील कार्यालयातून सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे सेतू केंद्र संचालकाविरुद्ध तक्रार करण्यात आली आहे. अल्पकाळात दाखले देण्याच्या आमिषाला बळी न पडून अशा कुठल्याही अनधिकृत पद्धतीने उत्पन्नाचे दाखले काढू नयेत, तसेच अधिकृत सेतू केंद्रावरून दाखले काढण्याचे आवाहन नायब तहसीलदार स्वप्नाली काळे यांनी केले आहे.
उत्पन्नाचे दाखले सध्या काय झालेलं आहे की लाडकी बहीण योजना आणि विविध पदवी अभ्यासक्रमांचे कॅप राऊंड सुरू झालेले आहेत आणि त्यासाठी विविध प्रकारचे दाखले जे आहेत आपण सेतूमार्फत दिले जातात. त्या दाखल्यांचा ओघ दोन्ही योजनांमुळे वाढलेला आहे. आणि अशातच काय होतं आहे की त्यांना कालमर्यादा असल्यामुळे बरेचसे लोक बाहेरचे जे कोणी वाइंडर किंवा बाहेरचे जे दलाल असतात त्यांच्या प्रलोभनाला बळी पडतात, एक दिवसात दाखला देतो वगैरे म्हणून, आणि मग त्यांच्याकडून बनावट दाखले ते घ्यायला लागलेत. आणि ज्यावेळेस त्यांचं व्हेरिफिकेशन होतं आहे त्यावेळेस समजते की ते दाखले बनावट स्वरूपाचे आहेत. अशाच प्रकारचे EWS आणि उत्पन्नाचे दाखले आमच्याकडे बनावट दाखले त्या संबंधित लाभार्थ्यांनी आमच्याकडे आणलेले होते. ते आम्ही जेव्हा आमच्या सिस्टीमला तपासणी केली त्यावेळेस असं आढळून आलं की ते दाखले चुकीचे आहेत, बनावट आहेत. आणि मग त्या दृष्टीने आम्ही सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला आणि त्याची प्रत एक सायबर क्राईमला सादर केलेली आहे त्यांच्यावर कार्यवाही करण्याकरिता. त्या संबंधित लाभार्थ्याचे बयान आम्ही त्यासोबत दिलेले आहे. तरी सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो आहे की त्यांनी अधिकृत सेतू केंद्रावरूनच त्यांचे उत्पन्नाचे किंवा जे इतर शैक्षणिक कार्यासाठी जे दाखले लागतात ते दाखले अधिकृत केंद्रावरूनच, सेतू केंद्रावरूनच काढावेत.
तसेच कुणीही कितीही प्रलोभन दिलं की एक दिवसात दाखला मिळतोय 200 रुपये 500 रुपये देऊन, तर असे न करता जी अधिकृत फी आहे प्रत्येक सेतू केंद्रावर आपण फलक लावण्याचं ऑलरेडी सांगितलेलं आहे, तर जी अधिकृत फी आहे तेवढी फी देऊनच आणि अधिकृत केंद्रावरूनच आपले दाखले काढावेत. तसेच सर्व सेतू केंद्र चालकांना विनंती आहे, संचालकांना, की त्यांनी स्वतः आपला सेतू व्यवस्थित पद्धतीने चालतोय की नाही याची खात्री करून घ्यायची आहे. कारण जर असे प्रकार आपल्या ID खाली जर आढळून आल्यास आपल्यावरही कारवाई, आपणही कारवाईस पात्र ठरू शकता. तर त्यांनाही माझी विनंती आहे की त्यांनी जे सर्व सेतू संचालक आहेत त्यांनी आपल्या सेतूमधून योग्य रीतीने दाखले जातात की नाही हे पण खातरजमा करून घ्यायची आहे.